नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी आहे सचिन घडवजे सिद्धेश्वर. पुन्हा एकदा आपल्यासाठी घेऊन आलो आहे 24 इंची माउथ युनिट. त्यापूर्वी मी तुम्हाला सांगू इच्छितो की आमचा चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, जेणेकरून आमच्या प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. आता तुम्हाला या माहिती माऊथची मी तुम्हाला थोडक्यात माहिती देतो.
यामध्ये 3 वे कॉक देण्यात आला आहे, जेणेकरून की आपल्या मागं नोजलला जाणारा प्रेशर इथूनच आपल्याला ऑपरेट करता येऊ शकतो. यामध्ये 4 वे कॉक सिस्टीम दिलेली आहे. त्यामध्ये नोजलच्या दोन्ही साईडला इथेच कॉक दिलेले आहे. एक कॉक एक्स्ट्रा आहे आणि एक मिक्सरसाठी दिलेला आहे. प्रेशर गेज पण इथंच ॲडजस्ट केलेला आहे. त्यामध्ये 120 लिटर कॅपॅसिटीचा फिल्टर टाकण्यात आला आहे आणि लुशांचा पंप दिलेला आहे. तो पंप आपण शेतकऱ्याच्या मागणीनुसार कोणता पण चेंज करू शकतो. त्यानंतर इथं छोटा ब्रास फिल्टर पण देण्यात आला आहे, जेणेकरून फुलांकडे जाणारे जे पाईप आहे ते इथंच साफ होतात. आणि टीजेटचे फुलं टाकलेले आहे यात. हे फुलं पण शेतकऱ्यांना जसे पाहिजे त्यानुसार ॲडजस्ट करता येऊ शकतात. आणि फॅन 24 इंची ॲडजस्टेबल फॅन देण्यात आला आहे, जेणेकरून आपल्याला जसा पाहिजे तसा प्रेशर, हवेचा प्रेशर कमी जास्त करता येऊ शकतो इथूनच. आणि 600 लिटरच्या टँकला इथे मिक्सर देण्यात आला आहे, जेणेकरून कंटिन्यू आपली जे फवारणीची पावडर आहे ती मिक्स होत राहते. आणि ट्रॅक्टरला फिटिंगसाठी इथं फोल्डिंग प्लेट देण्यात आली आहे, जेणेकरून आपल्याला माउथ सोडल्यानंतर रोटावेटर जर जोडण्याची वेळ आली तर एकदम सोप्या पद्धतीने ते खोल फिटिंग करता येते. आणि 3 वे कॉकला जी हे दिलेलं आहे ते पण एकदम इझिली आपल्याला खालीवर सुद्धा करता येऊ शकतं. अशा पद्धती कोणत्याही ट्रॅक्टरला आपण फिट करू शकतो. अशा प्रकारे एक उत्कृष्ट पद्धतीचं माउथ सचिन गडवजे यांनी बनवलेले आहे. इथे नोझलच्या साईडला डिवायडर पण देण्यात आले आहे, जेणेकरून जसे पाहिजे तसे आपण हवेचा प्रेशर ज्या साईडला लागला त्या साईडला ॲडजस्ट करू शकतो. आणि सर्व बेल्ट पण फेनरचे देण्यात आलेले आहे आणि नळ्या पण ऑइल प्रेशर देण्यात आले, जेणेकरून प्रेशरचा वाढला तरी नळ्यांना काहीच अडचण.